पिंपरखेड येथील श्रमदानातून वनराई बंधारे साकार. महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या वतीने लोकसहभाग व श्रमदानातून वनराई बंधारे बांधण्याबाबत आवाहन करण्यात आले. सदर आवाहन नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील पिंपरखेड येथील शेतकऱ्यांनी स्वीकारले व उपविभागीय कृषी अधिकारी श्री संदीप मेढे व तालुका कृषी अधिकारी रवींद्र डमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पिंपरखेड येथील शिंदी नाल्यावर वनराई बंधारे साकारण्यात आले. सदर वनराई बंधारे का करण्यासाठी राहुल मावळ यांनी गोण्या उपलब्ध करून दिल्या असून वनराई बंधारा साकार करण्यासाठी स्थानिक शेतकरी राहुल बाळासाहेब मवाळ, संजय पुंडलिक मवाळ, प्रकाश पुंडलिक मोवाळ, गणेश दिगंबर गरुड, कृषी पर्यवेक्षक न्यायडोंगरी अमोल थोरात, कृषी सहाय्यक राहुल जैन, बालाजी हिंगावर यांनी श्रमदान करून वनराई बंधारा तयार केले. सदर वनराई बंधाऱ्यामुळे वाहून जाणारी पाणी अडवून जमिनीत मुरवण्यास मदत होईल व पशुधनास पिण्यास पाणी उपलब्ध होईल. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.